कोवळा चिकटला चिकटला हरामखोर किती
अहो, काय तुम्हाला जेवायला वाटतं का?
काय माझी माझ्याकडे कशाबद्दल वाटलं?
किती वाट पाहायची तुमची? हो. अहो, ती तुम्हाला काय माहितीये का?
काय आलंय सांग की.
अहो, मागापासून बोलली नाही मी तुमच्या संग.
आता हरामखोर का
तो तो नालायक माणूस होता ना.
नाला काय तो भयंकर बेकार माणूस आहे तो.
हो.
हा, तुला फसवल तो.
अहो, किती दिवस झालं म्हणते मी. अहो, तसं नाही, त्याच्यावर माझं मुळीच प्रेम नाही.
हा, खरंच नको, मी आहे की मोकळा, पण मला जरा उशीर लागला.
हा, अहो माझं तुमच्यावर प्रेम आहे.
हा, आज पण मला कोण म्हणलं नाही असं, पण तूच म्हणली काय?
पण तुम्हाला सांगू का, माझी एक कामगिरी करणार का?
हा, काय
मला मारा.
50 कामगिरी सांगितलं, फाकड्या त्यांना प्रेम आहे म्हणतात ना.
हो हो, कसं लावरायचं आहे?
आवडलं का? उशीर नको सर.
हा हवालदार, माझं ऐकून घ्या.
प्रेम आहे म्हणलं कधी?
शी कधी माझी एक कामगिरी झाल्यानंतर,
अरे तुझं सग काय असं ते काम करतो मी. आवड
माझी कामगिरी झाली की लगेच दोघ जण जायचं आपण. तुम्ही कुठं म्हणसाल तिकडं.
काय सांगते?
हा,
आम्ही शाळा माग असतो जंगलात,
तिकडे जाऊ आपण.
शाळा माग उन्हात मस्तीच काय?
पण हवालदार, माझी एक कामगिरी, मला दरबारमध्ये जायचं आणि महाराजाची गाठ घेऊन लगेच यायचं.
हा काय दरबार नाही जायचं आहे?
हा हा, काय बोलताय?
ओ my God, हा इंग्लिश बोलतो.
ओ my God म्हणा.
ओ my God, मी म्हणतो ओ my God.
हा,
अरे काय मला येतं का?
अहो महाराज आहेत का दरबारमध्ये?
नाही नाही, दरबारमध्ये जायची परवानगी नाही.
हा,
बाकी काय बी सांग. अरे तो
बघा बाय, मला वाटलं नव्हतं तुम्ही अक्षरा म्हणून.
नाही दरबारमध्ये जायचं.
काय असलं तुम्ही आहे, तुमच्या मग अशाला प्रेम करायचं असतं?
हा हा, इकडे इकडे जायला आलेली गावल्या बाई अचानक, पण काय करावं?
हा,
त्या अवला
मी म्हणते माझं प्रेम आहे आणि माझी सुल्लक गोष्ट तुम्ही ऐकत नाही म्हणजे.
आणि त्या अवलादीला काय सांगितलं का?
नाही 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 नाही, आपल्या दोघंच काय ते सांगितलं नाही.
हा हा, नाही तर बघ, त्या अवलादीला सांगितलं म्हणजे एका मेना दोन तलवारी घुसलेल्या.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा हा, त्याला काय टायमिंग दिली का?
नाही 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 नाही. अहो कशाच टायमिंग?
गाठच पडतो होती.
नाही नाही नाही,
मी किती वाजता येऊ?
ते आत्ता सांगत नाही. मी आतमध्ये गेली, बाहेर आली की लगेच टायमिंग तुम्हाला सांगते.
आत ऊन मोकळू ये ना, ऊन ये ना.
हा, अहो महाराजाकडे जरा काम आहे माझं.
हा बरं ठीक आहे.
हा, महाराज महाराज आहेत का?
महाराज महाराज आहेत का?
हा, महाराज आहेत ना, मग तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आहेत का? हो. ए, इथं मी पाखरू सुद्धा फिरून देत नाही, तर कोण सुद्धा येणार नाही.
हा,
माझ्या परवानगी तुला आज सोडतो. माझं खरं प्रेम करतं.
अहो खरंच मनापासून प्रेम आहे तुमच्यावर माझं.
बायको आज जेवण ठेवत नाही मी.
हा,
बायको मी आज खलासच करतो.
बायको आहे तुम्हाला? अहो द्या की मग सोडून, कशाला ठेवले तिला घरात?
ए, तुला मटणाचा डबा आणतो.
याला म्हणायचं प्रेम.
हा, तुला मटणाचा डबा आणणार, तुला काय पाहिजे ते आणणार. हा हा, तुला काय म्हणशील ते मी तुला आणणार.
हा? असं म्हणता?
हा, पण तू काय हा, पण आज आपण लगेच बाबा इथं आज सोडायला परवानगी नाही.
बर, आज जाऊ नये तुम्ही.
हा, माझ्या परवानगी तुला आज सोडतोय.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
त्या हरामखोराला सांगते बघ.
नाही नाही नाही, लगेच येते.
जा.
महाराज,
राणी सरकार, तुम्ही अचानक दरबारात येण्याचं कारण काय होतं?
मला अहो तुमचं लक्ष आहे का माझ्याकडे?
तसं नाही राणी सरकार.
तुमचं लक्ष आहे का माझ्याकडे सांगा. मला सोडता आणि कोणाच्या पण मागं लागता महाराज.
लक्ष राणी सरकार, राणी सरकार, तुमच्यावरती माझं लक्ष आहे, तुमच्यावरती माझं प्रेम आहे राणी सरकार. असं काय करताय तुम्ही?
महाराज, तुम्हाला सांगू काय सांगू बाई?
काय? अजिबात मला संकोच आणायचा नाही. मनात संकोच आणायचा काही बोलायचं असेल
जायला आम्हाला म्हणते ना आता आज वाढवून बसले. आता मटणाचा डबा बोंबलत.
राणी सरकार आहे ते आमच्या राणी सरकारच्या जवळ यायचं नाही.
हो बाय, डोकं फिरले का?
जो बाईस, हो बाईस, कोण लोक फिरलं,
काम बिघडलं, काम बिघडलं.
नाही, हा कुठलं नाही अरे आम्हाला म्हणजे बाहेर ना
कोण लोक फिरलं, कोण लोक आमच्या राणी सरकारच्या देखत आम्हाला डोकं फिरलं. होशियारी काय, होशियारी काय?
राजा मस्तीला.
महाराज,
हा,
लाल चुळी अंगात, कुंकुल्याले भांगात,
आमच्या नावानं?
लाल चुळी अंगात,
हो हो,
कुंकुल्याले भांगात, लाल बने सोनियाच्या वाटीला, याल का हो राया माझ्या भेटीला, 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 याल का हो राया माझ्या भेटीला.
वा राणी सरकार,
कारण ठेवीन शेज फलाची, कारण ठेवीन शेज फलाची, कबीराया जाणार आज दुपारी, कबीराया जाणार आज दुपारी. सांगते मी कानात पक्क ठेवा ध्यानात, सांगते मी कानात पक्क ठेवा ध्यानात, लाल मन सोन्याच्या गाठीला, याल का होराया माझ्या भेटीला, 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 याल का होराया माझ्या भेटीला.
प्रेमाच्या आत तुम्ही येता.
जोडे बघा दिसतीया रघुबैनेची,
वा, राघू मैनेची जोड दिसते.
जोडे बघा दिसतीया रघुबैनेची, जोडे बघा दिसतीया रघुबैनेची, जोडे बघा दिसतीया रघुबैनेची. जोडे बघा दिसतीया रघुबैनेची, जोडे बघा दिसतीया रघुबैनेची, जोडे बघा दिसतीया रघुबैनेची, जोडे बघा दिसतीया रघुबैनेची. बसतो गो जोडीन गोड गोड गोडीन, बसतो गो जोडीन गोड गोड गोडीन, लाल मन सोन्याच्या गाठीला, याल का होराया माझ्या भेटीला, याल का होराया माझ्या भेटीला, याल का होराया माझ्या भेटीला.
वा वा, लाल, अरे वा, हरामखोरा, तू कुठून मध्ये ओळखेल तू मध्ये माझ्या तू कसा येतोय?
अरे माझ्या हातात निसटली का काही?
काय कोण निसटली? कोण निसटली?
आपण हात हात का
कोण निसटली?
महाराजांना बोकडाचं बघितलं.
लागच अंगात
अरे वा,
जोडे बघा दिसतीया रघुबैनीची, जोडे बघा दिसतीया रघुबैनीची, जोडे बघा दिसतीया रघुबैनीची, जोडे बघा दिसतीया रघुबैनीची. बस तू जोडीना गुड गुड गोडीना, बस तू जोडीना गुड गुड गोडीना, लाल मनी सोन्याच्या दागिना, याल का हुराया माझ्या भेटीना, याल का हुराया माझ्या भेटीना, याल का हुराया माझ्या भेटीना.
राणी सरकार, राणी सरकार, तुम्ही माझा आज काय काय जिंकून बसलात.
महाराज
माझं मन, माझं सर्व काय तुम्ही जिंकून घेतलं. राणी सरकार, आता माझ्या जवळून कधी देखील लांब जायचं नाही.
बोला महाराज. अहो मी तुम्हाला म्हणते, मला सोडू नका, मला सोडून कुठे जाऊ नका.
नाही नाही, हा
हे तुमचे हवालदार आहेत ना, ही जरा मला बेकार दिसतात अहो.
वाईट आहे, हा
त्यांची नजर आहे ना, नजर बेकार आहे.
वाईट आहे.
हो.
कोणता?
आज आपल्याला म्हणली तुम्हाला नादावली आणि आज जाऊन राणी होऊन बसली या. हिला भाऊ दिला जाऊ तुला
राणीला वड्यानं मी ताणी.
ए कोण बोलतोय तो?
कोण बोलला?
कोण बोलला?
कोण
ही हवालदार का हो?
हा
आले आले तुमचं दर्शन घेतलं त्यांनी, बरोबर आहे ना?
हो बरोबर, राणी सरकार.
मग मी कोण आहे? राष्ट्राची राणी.
हो
मग माझं का दर्शन घेतलं नाही त्यांनी? त्यासनी सांगा माझ्या पाया पडायला.
राणी सरकार, सिंहासनावरती आरूढ व्हा.
फाकड्या.
राजाचं गरम झाले काय?
सेवा
हा
आमचं दर्शन घेतलं. राणी सरकार आहेत त्या सार्वभौम राजाच्या पट्टराणी धर्मपत्नी अर्धांगिनी, त्यांचं दर्शन तुम्ही का घेतलं नाही?
हा आपण महाराज त्या राणी सरकार नाही.
राणी कोण कोण?
ए, का नाही, का म्हणून दर्शन घेत नाही तू? दर्शन घे चाल.
आम्हाला बाहेर मध्ये नाही आलं ना.
ए, काय बोललास? काय बोललास तू? काय बोललास?
तोंडाला लगाम घाल. राष्ट्राची राणी आहे, राष्ट्राची राणी.
दर्शन घे,
हा, जेवढं सांगाल तेवढंच ऐकायचं.
रस्त्याचे राणी.
पुढचं पुढचं जास्त कुत्र्यावानी बोलायचं नाही.
दर्शन घे.
चाल दर्शन घे.
महाराज
काय
राणीच सर,
राणी सरकार आहे क्या?
आता
आमचा धर्मपत्नी.
राणीचं मी दर्शन घेतलं असतं.
मग काय झालं?
माझी खूप इच्छा आहे राणीचं दर्शन घ्यायची.
अरे मग घे ना.
पण मला तुम्हाला सांगायची गोष्ट वेगळी आहे.
काय रे?
सकाळी एक बुवा महाराज भेटला होता मला.
एक साधू?
हा, त्याच्या दर्शनासाठी गेलो.
बर बर.
त्या बुवाने मला काय आशीर्वाद द्यावा?
काय
की बुवा मला काय म्हटलं माहित आहे का?
काय म्हटले?
हवालदार साहेब, तुम्ही ज्या स्त्रीच्या पायाला हात लावाल ती तुमची बायको होईल म्हणून सांगितलं.
हा हा.
ज्या बाईच्या पायाला तुम्ही हात लावाल ती तुमची बायको होईल. थांबा, थांबा.